नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय पाटील यांचे नाव देण्याच्या हालचालींना वेग. वनमंत्री गणेश नाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत या संदर्भात विशेष बैठक होणार आहे. ही बैठक येत्या 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे पार पडणार आहे. गणेश नाईक यांच्या या विधानाला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण विमानतळाच्या नामकरणावरून भूमिपुत्रांमध्ये असंतोष आणि आंदोलनाची भावना वाढीस लागली आहे. 8 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. त्यामुळे नामकरणाचा मुद्दा अधिकच संवेदनशील झाला आहे. ठाणे, बेलापूर परिसरात या विषयावर मोठा राजकीय व सामाजिक तणाव जाणवतो आहे. यानंतर बोलताना गणेश नाईक म्हणाले की, युती झाली किंवा नाही, तरी नवी मुंबईचा महापौर भाजपचाच होणार असा मला ठाम विश्वास आहे. तसेच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात त्यांनी नव्या मुंबईकरांना आवाहन केले की बळी न पडता निष्पक्षपणे मतदान करावे.
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार, हा विश्वास आज
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
दादा, नुकत्याच एका कार्यक्रमात मुंबई ही आमचीच, एकनाथ शिंदेचीच आहे, कोणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे.
प्रत्येक पक्ष
आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? चला.
दादा, तुम्ही नेहमी भाषणात नवी मुंबईकरांना जागृत राहा, सावध राहा असा सल्ला सातत्याने
कारण प्रश्न असा की आता आता निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला 2000, 5000 देतील, परंतु या गरिबांची वाट लावली म्हणजे काही बिचारे भले बाबडे त्याला बळी पडतील. परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबई जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करते. दशरथ भाऊ भगत यांच्या नेतृत्वाखाली निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं या 15 दिवसामध्ये 101 उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, सांस्कृतिक, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही केला. दिव्यांगांसाठी सुद्धा ETCमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकरता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे, परंतु प्रेम त्यांचं आहे, अगाध आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करेन.
दादा, तुम्ही का आपला विरोध आहे किंवा कसं?
नाही नाही, हे बघा, मी 19 पासून आमदार होतो. ही 14 गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की बाई अशा प्रकारचे आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारचं मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा 14 गावांचा साधारणपणे 6,000 कोटीचा लोड या शहरावर टाकणं, मग आम्ही गणेशने काही आपल्या एक लोकांनी का की गणेश अमुकाचं या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत नाही, पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या 14 गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या. बोगदा करा, त्यावेळेला 500 कोटी, आता त्याची किंमत झाली जर तर 6,000 कोटी. आणि अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का कुणी अशी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीचा विरोध करेल. कोणाची आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं अशा प्रकारची आमची इच्छा नाही.
दादा, सध्या भाजप आणि शिवसेने ठाणे जिल्ह्यातले संबंध पाहता, ताणलेले संबंध पाहता, पालिकेमध्ये युती होईल नाही होईल?
हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील. परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह करतो.
दादा, दादा.
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार, हा विश्वास आजही?
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
फिर से विवाद है, भिवंडी है, यहाँ मराठी नहीं बोलेंगे.
देखिए, बात ऐसी कई कई मुद्दे पे जवाब देने के लिए हमारे प्रवक्ता लोग हैं, वो प्रवक्ता लोग जवाब देंगे. चलिए.
नवी मुंबई विमानतळ का उद्घाटन 8 तारीख को होगा क्या?
नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं 3 तारखेला 2 वाजता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. त्या बैठक कालच माझी मुख्यमंत्र्यांशी याविषयी चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री बोलले की आपण या लोकांना बोलूया आणि 3 तारखेला 2 वाजता ही बैठक पक्की झाली.
मुख्यमंत्री 2-3 दिवसात दौरा करणार एअरपोर्टचा.
कुठले ते मला नाही माहिती, परंतु 3 तारखेला 2 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्यासाठी जो आग्रह धरला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी बैठक होणार आहे.